प्राध्यापक Dr.Mahendra Patil. आज आपण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, विशेषतः जे विरोधी पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा मनसे असतील, या वेगवेगळ्या विरोधी पक्षामधल्या नेत्यांना आपल्या पक्षात प्रवेश का देतो आहे किंवा मनसेसारखा पक्ष आहे या पक्षाशी देखील युती करण्याच्या चर्चा ज्या आहेत ते चर्चा घडवताना दिसत आहेत. तर याच्या मागचं राजकारण नेमकं काय आहे? कारण तसं पाहायला गेलं तर अत्यंत भक्कम सरकार आहे. भाजपचे 105 आमदार आहेत, 16 अपक्ष आमदारांचा त्यांना पाठिंबा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा अजित पवार जो गट आहे याच्या जवळपास 40 आमदार आहेत. एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचा शिवसेनेचे जवळपास 40 त्यांचे आमदार, 10 अपक्ष, म्हणजे जवळपास 200 च्या आसपासचे जे आमदार आहेत या आमदारांचा पाठिंबा त्यांच्या पक्षाला आहे. खासदारांचा जर विचार करायचा झाला तर भारतीय जनता पक्षाचे 23च्या आसपास खासदार आहेत, शिंदे गटाचे 13 खासदार आहेत, अजित पवार गटाचा एक खासदार आहे, अपक्ष खासदार नवनीत राणा यांचा त्यांना पाठिंबा आहे. म्हणजे जवळपास 39 खासदारांचा त्यांना पाठिंबा आहे. असं असून सुद्धा भारतीय जनता पक्ष सातत्याने जे विरोधी पक्ष आहेत या विरोधी पक्षाच्या नेत्यांना प्रवेश देण्यामागे नेमकं कारण काय आहे? वास्तविक भारतीय जनता पक्षाला या पक्षातल्या नेत्यांना प्रवेश देण्याची फारशी आवश्यकता नाही, कारण त्यांच्याकडे इतके आमदार आहेत, खासदार आहेत, तरी देखील या लोकांना हे आपल्या पक्षामध्ये का प्रवेश देत आहेत? किंवा मनसेसारखा पक्ष, 3 पक्ष महायुतीमध्ये असताना मनसेसारखा चौथा पक्ष जोडण्याची त्यांना का आवश्यकता भासते आहे? तर याच्या कारणाची आपण चर्चा करणार आहोत. याच्या मागे बहुसंख्य अभ्यासकांचं म्हणणं असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींनी जी घोषणा केली आहे की अबकी बार 400 पार, ही जर घोषणा प्रत्यक्षामध्ये आणायची असेल तर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी लोकसभेच्या 45 जागा ज्या आहेत त्या 45 जागा जिंकणं गरजेचं आहे. कारण भारतीय जनता पक्षाला जर 45 जागा मिळतील महाराष्ट्रामध्ये, कारण उत्तर प्रदेशाखालोखाल सर्वात जास्त खासदार महाराष्ट्रामधून निवडले जातात, म्हणून महाराष्ट्रामध्ये जर 45 जागा मिळाल्या तर ऑटोमॅटिक पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जे स्वप्न आहे 400 जागा मिळवण्याचं, ते स्वप्न पूर्ण होईल. म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये दणदणीत यश मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्ष इतर पक्षातल्या नेत्यांना आमंत्रण देत आहे. मग अशोक चव्हाणांना घेतलं, बसवराज पाटील यांना घेतलं, आणखी अनेक लोक काँग्रेसमधले की ज्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा आहेत. तर याच्या मागे बहुसंख्य अभ्यासकांचं म्हणणं असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये यश प्राप्त करणं हे महत्वाचं कारण आहे, पण हे एकमेव कारण नाही. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये 45 जागा निवडणं एवढं छोटंसं भारतीय जनता पक्षाचं टार्गेट नाही, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यांचं टार्गेट काय आहे की विरोधी पक्षाचा जो लढण्याचा जो आत्मविश्वास आहे तो खच्ची करणं. कारण एकदा विरोधी पक्ष खचले की ते लढाईच्या आधी आपला हार किंवा आपला पराभव मान्य करतील. म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या देहबोलीमध्ये जो आत्मविश्वास दिसतो, ते नेहमी भाषणामध्ये असा आत्मविश्वास दाखवतात की आता तिसरी टर्म मला भेटणारच आहे, तिसऱ्या टर्म मध्ये मी मुख्यमंत्री होणार आहे. म्हणून त्यांनी इलेक्शनच्या 1-2 महिने आधीच भारतीय जनता पक्षाला 400 जागा मिळतील, देश त्यांच्या पाठीमागे उभे राहतील असा प्रचार सुरू करून दिलाय. या प्रचाराचा परिणाम असा झाला आहे की विरोधकांबद्दल ही चर्चा सुरू झाली की त्यांना किती जागा मिळतील, विरोधक टफ फाईट देतील, ते भाजपशी लढाई करतील, हा मुद्दा चर्चेमधून बाजूला गेलाय. तर आता चर्चा आलेली आहे की जर भाजपला 400 मिळाल्या ते विरोधकांना किती मिळतील. म्हणजे जो भारतामधला विरोधी पक्ष आहे, विशेषतः काँग्रेस, इंडिया आघाडी, यांचा जो आत्मविश्वास आहे त्याचं खच्चीकरण करणं, म्हणजे लढाईला उतरण्याआधीच तुम्ही पराभूत झालेला आहे, तुम्ही जिंकूच शकत नाही, ही मानसिकता त्यांच्यामध्ये निर्माण करणं. कारण ही मानसिकता जर विरोधी पक्षातल्या नेत्यांमध्ये तयार झाली तर ऑटोमॅटिक ते लढायला तयार होणार नाही आणि भारतीय जनता पक्षाचा विजयाचा मार्ग सोपा होईल, त्यांना 400 जागा मिळण्याचा मार्ग सोपा होईल. आणि हे आजसाठी नाही, कारण अमित शाह यांनी भारतीय जनता पक्ष 30 वर्ष सत्तेवर राहील अशी व्यूहरचना करण्याचं घोषित केलेलं आहे की भारतीय जनता पक्षाला फक्त 24च्या निवडणुकीमध्ये यश मिळण्यापुरती ही रणनीती नाही, तर 2047 पर्यंत म्हणजे 2050 पर्यंत तरी भारतीय जनता पक्षाचं राज्य राहील. या दृष्टिकोनातून विरोधी पक्षाला जर आजच खच्ची केलं, त्यांचा आत्मविश्वास जर नष्ट केला, तर हळूहळू यांच्यामध्ये लढण्याची ताकद नष्ट होईल आणि भारतीय जनता पक्षाला विजय सोपा होईल, जसा पूर्वी काँग्रेसला विजय सोपा व्हायचा. त्याच्यानंतर दुसरा हेतू काय आहे त्यांचा, की या देशामधले विरोधी पक्ष कमजोर करणं. कारण भारतीय जनता पक्षाला आजही काँग्रेसची भीती वाटते. कारण तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींची भाषणं ऐकली असतील, अमित शहाची भाषणं ऐकली असतील, या भाषणांमध्ये सातत्याने ते काँग्रेसला टार्गेट करतात. आपल्या भाषणामध्ये जास्तीत जास्त वेळ ते गांधी घराण्यावर बोलतात किंवा काँग्रेसबद्दल बोलतात, काँग्रेसने या देशाचं कसं नुकसान केलं हे सांगतात. कारण या देशामध्ये काँग्रेस असा एकमेव पक्ष आहे जो देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरलेला आहे. जवळपास आजही 20 ते 22% लोक काँग्रेसला मानणारे आहेत. वास्तविक लोकसभेत विरोधी पक्षासाठी आवश्यक असलेल्या जागा जरी काँग्रेस 14 आणि 19च्या निवडणुकीमध्ये मिळू शकलेला नसला तरी काँग्रेसची मतसंख्या फारशी घटलेली नाही. भारतीय जनता पक्षाला 2019च्या निवडणुकीमध्ये फक्त 38% मतं मिळालेली आहेत आणि मित्र पक्षांना मिळून 41%, म्हणजे 50% सुद्धा मतं मिळालेली नाहीत. आणि हे वास्तव भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना माहित आहे. म्हणून त्यांची रणनीती अशी आहे की दीर्घकाळ या देशावर जर राज्य करायचं असेल, आपल्या पक्षाचं प्रभुत्व जर टिकून ठेवायचं असेल, तर या देशामधला विशेषतः काँग्रेस किंवा इतर विरोधी पक्ष कशा पद्धतीने कमजोर करता येतील. म्हणून मग विरोधी पक्षांना कमजोर करायचं असेल तर विरोधी पक्षामध्ये जे नेते असतील, जे चेहरे असतील, त्या चेहऱ्यांना आपल्याकडे वळवणं. मग हा प्रयोग महाराष्ट्रामध्ये त्यांनी केला की शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे सारखे प्रभावशाली नेते होते, अजित पवार सारखे प्रभावशाली राष्ट्रवादीमध्ये नेते होते, अशोक चव्हाण सारखे माजी मुख्यमंत्री होते, की यांना त्यांनी काहींना भारतीय जनता पक्षात आणलं, काहींच्या पक्षामध्ये फूट पाडली आणि वेगळा पक्ष निर्माण करून भाजपशी युती केली. म्हणजे विरोधी पक्ष जो आहे हा विरोधी पक्ष जेवढा कमजोर होत जाईल तितका तितका भारतीय जनता पक्षाची दीर्घकाळ या देशावर राज्य राहील. म्हणून हे दीर्घकालीन रणनीतीचा एक भाग आहे. फक्त लोकसभा 24च्या निवडणुका जिंकणं एवढ्या पुरता हा मर्यादित राजकारण नाही. तिसरा महत्वाचा फॅक्टर या विरोधी पक्ष नेत्यांना फोडण्यामागे आहे की भारतीय जनता पक्षाचं जे पक्ष नेतृत्व आहे त्याला पक्षाचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. कारण भारतीय जनता पक्षाची जी सुरुवातीच्या काळामध्ये जी जनसंघाची प्रतिमा होती की हा शेठजी भटजींचा पक्ष आहे, ही प्रतिमा बदलून हा पक्ष हिंदूंचा आहे, पण हिंदूंमधल्या विशेषतः वरिष्ठ वर्गाचा आणि ओबीसींचा आहे. हिंदू मधल्या बाकीच्या वर्गाला अजूनही बीजेपीला फारसा पाठिंबा मिळवता आला नाही, कारण 19च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 38% मते मिळालेली आहे. या भारतामध्ये 80% लोक हिंदू आहेत. मग 80% मध्ये निम्मे सुद्धा हिंदूंची मतं त्यांना मिळालेली नाही, 40% त्याच्यापेक्षा कमी मतं मिळालेली आहेत. कारण आजही भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असतील किंवा त्यांच्या तत्सम संघटना असतील, या संघटना बहुजन केंद्रीय नाहीत असा आरोप केला जातो. समाजाच्या विशिष्ट वर्गाचे लोक या संघटनेमध्ये पदाधिकारी असतात, विशिष्ट पक्षातल्या लोकांकडे सत्ता सूत्रे असतात. म्हणून भारतीय जनता पक्षाला जर अजून 30 वर्ष राज्य करायचं असेल तर आपल्या पक्षाचा चेहरा जो आहे, तोंडवळा जो आहे तो बदलणं गरजेचं आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाला बहुजन केंद्रीय जे आहे ते बहुजन केंद्रीय करण्याच्या दृष्टिकोनातून विरोधी पक्षामध्ये वेगवेगळ्या समाजातल्या नेतृत्वांना सामावून घेऊन काँग्रेस जसं पूर्वी सर्वसामान्य जनतेचा किंवा सर्वसमावेशक पक्ष होता, असा पक्ष भारतीय जनता पक्षाला बनवायचा आहे. म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मागे खासदारांच्या सभेमध्ये सांगितलं की मुस्लिम मित्र जोडा. मोदी मुस्लिम मित्र नावाची कन्सेप्ट त्यांनी आणली. म्हणजे मुसलमान समाजामध्ये देखील जे भाजपच्या फेवरमध्ये असतील त्यांना भाजपमध्ये आणणं, म्हणजे आपल्या पक्षाच्या जो नेतृत्वाचा जो तोंडवळा आहे की हा वरिष्ठ वर्गाची पार्टी आहे, हा तोंडवळा बदलायचा आहे. आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा तोंडवळा बदलायचा आहे, कारण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला देशभर सत्ता असून सुद्धा फक्त 105 जागा मिळवता आल्या.
स्वतःच्या बळावर बहुमत मिळवता आलं नाही, कारण समाजातल्या सर्व वर्गांचा त्यांना पाठिंबा नाही. म्हणून भारतीय जनता पक्षाला सर्वसमावेशक रूप द्यायचं असेल तर समाजातल्या वेगवेगळ्या वर्गाच्या नेतृत्वाचं समावेशन करावं लागेल. म्हणून मग भारतीय जनता पक्षाला काँग्रेसप्रमाणेच सर्वसमावेशक रूप प्राप्त करून देण्यासाठी आणि भविष्यामध्ये ही सत्ता कायम टिकवण्यासाठी, म्हणजे फक्त 24चं इलेक्शन जिंकण्यापुरती ही रणनीती नाही, आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठा समाजातले जे लीडरशिप आहे, भारतीय जनता पक्षामध्ये मराठा समाजाचे बरेच नेते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, पण मराठा चेहरा नाही. जसं राष्ट्रवादी काँग्रेसकडे मराठा चेहरा आहे शरद पवारांच्या रूपाने, किंवा इतर काँग्रेसकडे मराठे चेहरे आहेत, तसे मराठा नेतृत्वाची उणीव ही भारतीय जनता पक्षाकडे आहे. कारण भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर नेते असतील, हे मोठ्या प्रमाणावर एक तर वरिष्ठ वर्गातले आहेत किंवा ओबीसी प्रवर्गातले आहेत. आता महाराष्ट्रामध्ये जर बहुमत प्राप्त करायचं असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा चेहरा बीजेपीकडे असणं गरजेचं आहे. बीजेपीकडे काही मराठा चेहरे आहेत विनोद तावडे सारखे, पण ते जनतेमध्ये लोकप्रिय नाहीत. म्हणून जनतेमध्ये लोकप्रिय असलेले मराठा जे नेतृत्व विरोधी पक्षामध्ये आहेत, या विरोधी पक्षातल्या नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश द्यायचा आणि भाजपच्या वतीने मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून त्यांना प्रस्थापित करायचं, या रणनीतीचा भाग म्हणून अशोक चव्हाण असतील किंवा इतर जे नेते असतील त्यांना प्रवेश दिला जातो आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये मराठा नेतृत्वाची जी उणीव आहे ती उणीव भरून काढायची आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास 30 ते 32% मराठा समाज आहे आणि या 30 ते 32% मराठा समाजाचा जर भारतीय जनता पक्षाला जर पाठिंबा मिळाला तर ऑटोमॅटिकच लोकसभेच्या 45 जागा जिंकणे काही अशक्य नाही आणि भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या पायावर विधानसभेत बहुमत मिळवणं देखील अशक्य नाही. म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात विशेषतः इतर विरोधी पक्षातले जे नेते आहेत त्या नेत्यांची देखील आयात मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षाने सुरू केलेली आहे. म्हणून मनसेसारखा पक्ष जो हिंदुत्ववादाच्या आधारावर मतं मागतो, या पक्षाला सुद्धा महायुतीमध्ये आणण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे, जेणेकरून हिंदुत्ववादी जे मतं आहेत यांचं विभाजन होऊ नये आणि भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळावं आणि सरकार चालवण्यासाठी इतर पक्षांच्या मदतीची आवश्यकता राहणार नाही. जशी आज अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोन्ही गटांची मदत भारतीय जनता पक्षाला घ्यावी लागते आहे, कारण भारतीय जनता पक्षाचं जे नेतृत्व आहे हे नेतृत्व भारतामध्ये विरोधी पक्ष नष्ट करण्याची भाषा करणारं नेतृत्व आहे. कारण JP Nadda यांनी मागे भाषणामध्ये याचा उल्लेख केला होता की छोटे छोटे पक्ष भारतीय जनता पक्षाला राजकारणातून नष्ट करायचे आहेत. बावनकुळे सुद्धा जे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत हे देखील बोलले होते. म्हणून भारतीय जनता पक्षाची जी रणनीती आहे ती रणनीती अत्यंत दीर्घकालीन राजकारणाचा भाग आहे. तर या पद्धतीने भारतीय जनता पक्ष जो आहे तो भारतीय जनता पक्ष विरोधी पक्षातल्या नेत्यांना आपल्या पक्षामध्ये का स्थान देतो आहे, याच्या मागची रणनीती काय, राजकारण काय, याची चर्चा आपण केली. ही चर्चा आवडली असेल तर माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.